आपण पाहताय ChangbhalaNews. नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात कराडच्या नागरिकांचा जिव्हाळ्याचा प्रश्न विधानसभेत गाजला. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा कराड दक्षिणचे आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार वरील कराड परिसरातील रखडलेल्या सहा पदरीकरणाच्या कामावर लक्षवेधी मांडली. पंकज हॉटेलपासून नांदलापूर पर्यंतच्या उड्डाणपुलाचे काम गेल्या तीन वर्षापासून संथ गतीने सुरू असून या अर्धवट पुलामुळे आतापर्यंत शंभरहून अधिक अपघात झाले आहेत. यामध्ये चोपन्न नागरिकांचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोपही आमदार भोसले यांनी केला. या महामार्गावरील अलीकडील बस अपघाताचा उल्लेख करत महामार्गाची असुरक्षित अवस्था त्यांनी सभागृहाच्या निदर्शनास आणून दिली. काम पूर्ण होण्याची ठोस डेडलाईन काय, कामगार आणि प्रोजेक्ट इन्चार्ज का उपलब्ध नाहीत, असा थेट सवालही त्यांनी उपस्थित केला. यावर उत्तर देताना सार्वजनिक बांधकाम मंत्री ShivendrasinhrajeBhosale यांनी महामार्गाचे काम मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचे आश्वासन देत दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारावर कठोर कारवाईचा इशारा दिला. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
अ, लक्षवेधी क्रमांक बारा, श्री अतुल बाबा भोसले.
क्रमांक बारा.
प्रमाणे.
अध्यक्ष महोदय, पुणे ते बँगलोर जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवर अनेक दिवसापासनं सहापदरीकरणाचं काम चालू आहे. कराडच्या पंकज हॉटेलपासून नांदलापूरपर्यंत जाणारा जो उड्डाण पूल आहे त्या उड्डाण पुलाचं काम गेल्या तीन वर्षापासून अत्यंत संथगतीनं चालू आहे. अध्यक्ष महोदय, जे रजिस्टर्ड आत्तापर्यंत अपघात झालेले आहेत त्या अपघातांची संख्या शंभरवर गेलेली आहे आणि या शंभर अपघातांमध्ये साधारण चोपन्न लोकांना आपले प्राण गमवावे लागलेत. अध्यक्ष महोदय, एक अत्यंत गंभीर घटना घडली की पिंपळगावमधल्या कॉलेजची बस सहलीसाठी कणकवलीला गेली होती आणि कणकवलीवरनं परत पिंपळगावला जात असताना त्या बसचा अपघात कराड तालुक्यामधल्या वाठार गावाजवळ झाला. तो अपघात झाला असताना कृष्णा हॉस्पिटलची सगळी जी टीम आहे ती आम्ही तिथं पाठवून दिली, ॲम्ब्युलन्स पाठवून दिल्या. चाळीस मुलं त्या बसमध्ये होती. चाळीस मुलांपैकी सहा मुलं ही I C यूमध्ये ॲडमिट करावी लागली. त्या सहापैकी दोन मुलं अशी होती, एकाला स्पायनल इंजरी झाली, एकाला सब अरेक्नॉइड हिमरेज झालं. सुदैवानी कुठलीही जीवितहानी त्याच्यामध्ये घडली नाही. अध्यक्ष महोदय, माझं आदरणीय मंत्री महोदय बाबा महाराजांना चार प्रश्न आहेत. पहिला प्रश्न असा आहे की हा रस्ता कंप्लीट करण्यासाठी डेडलाईन काय आहे? कारण मागं सभागृहामध्ये असं सांगण्यात आलं होतं की ऑक्टोबरपर्यंत पुलाचं काम पूर्ण होईल.
पण अजूनपर्यंत पुलाचं काम पूर्ण झालेलं नाही. त्र्याऐंशी टक्के पुलाचं काम पूर्ण झालंय असं जरी आपण म्हणत असू तरी सुद्धा तिथं साईटवर लेबर नाही आहे, साईटवर प्रोजेक्ट इन्चार्ज नाही आहे. आणि अध्यक्ष महोदय, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व्हिस रोडचं सुद्धा रिपेअरचं काम कधी होणार याची सुद्धा आपल्याला डेडलाईन असणं गरजेचं आहे, कारण सर्व्हिस रोडमुळे देखील अपघात मोठ्या प्रमाणावर तिथं घडतात आहे. आणि माझी आदरणीय बाबा महाराजांना दुसरी एक विनंती आहे की आपण राज्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीनं अशा पद्धतीची एक शिफारस ही केंद्र सरकारकडे करणं गरजेचं आहे की जे अशा पद्धतीचे ठेकेदार आहेत, जे वेळेत काम पूर्ण करत नाहीत, जे ठेकेदार आपण राज्याने किती सूचना दिल्या तरी त्या गांभीर्यानं घेत नाहीत, याच्यावर काही कारवाई ही नॅशनल हायवे अथॉरिटी ऑफ इंडियाच्या माध्यमातून होणार का, याच्यासाठी देखील आपण शिफारस करणार आहे का, हे देखील आदरणीय मंत्री महोदयांना इथं
पाच पहिल्यांदाच बोललो तुम्ही, फक्त याचं कोणीच नाही आहे.
ठीक आहे, तसं थांबवायला लागेल.
सांगणं गरजेचं आहे. मला सभागृहाच्या द्वारे आदरणीय मंत्री महोदयांना एवढंच म्हणायचं आहे की बाबा महाराज, तुमची करडी नजर या ठेकेदारावर जर का पडली तर बाबा महाराज हे काम लवकर पूर्ण होईल, याच्याबद्दल आपण तशा सक्त सूचना कराव्यात अशा पद्धतीची विनंती मी आपल्याला करत आहे.
शोक प्रस्तावानंतर, शोक प्रस्तावानंतर, शोक प्रस्ताव झाल्यावर घेऊ. ठीक आहे, चला आता पुढे.
अध्यक्ष महोदय,
असा नियम नाही आहे लक्षवेधीवर चार विचारायला पाहिजेत.
सातारा कागल या नॅशनल हायवेचं काम सन्मान्य नितीनजी गडकरींच्या माध्यमातून हे घेण्यात आलं आणि हे काम सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. नक्कीच थोडेफार कामामध्ये संबंधित ठेकेदारांनी काही दिरंगाई केली आहे, पण जसा उल्लेख आता सन्मान्य AtulBhosale बाबांनी केला या संदर्भात पहिलं तर या आधीच आपण केंद्र सरकारला या हायवेचं काम जलद गतीनं व्हावं आणि या हायवेचे जे ठेकेदार आहेत त्यांच्याकडनं जी दिरंगाई होती आहे याच्याबद्दल आपण सन्मान्य गडकरी साहेबांच्या ऑफिसशी साहेबांशी आपण पत्रव्यवहार केला आहे आणि कालच दिल्लीमध्ये सन्मान्य गडकरी साहेबांनी या हायवेच्या बाबतीमधली बैठक त्यांनी घेतली, निर्णय पण गेले.
शोक प्रस्ताव दाखवा. शोक प्रस्ताव शिंदे साहेबवर नाही शिंदे साहेबवर नाही शोक प्रस्ताव.
साधारण या हायवेचं काम मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचं कालच्या बैठकीमध्ये निर्णय झाला आहे. त्याचबरोबर दुसरी यातली एक जी एजन्सी आहे जी काम नीट करत नाही किंवा वेळ लावती आहे त्यांना काही पंधरा दिवसाचा कालावधी सन्मान्य गडकरी साहेबांनी दिला आहे आणि त्या ह्याच्यामध्ये जर त्यांनी प्रगती दाखवली नाही तर त्यांना टर्मिनेट करण्याचा पण निर्णय सन्मान्य गडकरी साहेबांच्या इथं किंवा नॅशनल हायवेनी घेतलेला आहे. ज्या अपघाताबद्दल इथं उल्लेख केला गेला तो अपघात हा नुकताच तो अपघात झाला आहे आणि या अपघातामध्ये खरं म्हणजे अध्यक्ष महोदय बॅरिकेड वगैरे त्या ठिकाणी सिमेंटचे सर्व लावलेले होते आणि जी बस आहे त्या बसच्या ड्रायव्हरनं हे दिले की बसला कुत्रं आडवं आल्यामुळं त्याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि हा अपघात झाला आहे. पण तरी पण जी परिस्थिती आहे, जे सन्माननीय आमदार महोदयांनी सांगितले त्याच्यावर या रस्त्याचं म्हणजे सेफ्टीच्या दृष्टीने जे करणं गरजेचं आहे त्या सर्व बाबी परत एकदा तपासून घ्यायला सांगितलेल्या आहेत नॅशनल हायवेवाल्यांना. त्याचबरोबर पुलाचं काम पण लवकरच कराडमधला जो फार मो मोठा पूल जो आहे ते जे माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की त्र्याऐंशी टक्के पूर्ण झालं आहे आणि त्याच्या अप्रोचेसचं इथं थोडं लँड ॲक्विजिशनचे वगैरे कामं होती, अतिक्रमणाचे काही विषय होते ते सुद्धा आता संपले, त्यामुळं लवकरच पुलाचं कामसुद्धा पूर्ण होईल. आणि सार्वजनिक बांधकाम विभाग जरी नॅशनल हायवेचं काम असलं तरी आमचं पूर्णपणे या रस्त्यावर किंवा हायवेच्या याच्यावर लक्ष आहे, कारण हा सर्वांच्या दृष्टीनं सातारा, उंब्रज, कराड, कोल्हापूर आणि तसंच बँगलोरला जाण्यासाठी हा हायवे जो आहे आणि कोकणात जाण्यासाठी सुद्धा याच्यावर प्रचंड वाहतूक असती, त्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याच्या दृष्टीनं जे आहे ते म्हणजे सूचना दिल्या गेलेल्या आहेत.